नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मिक्स व्हेजिटेबल घालून कुर्मा भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. ही भाजी आपण चपातीबरोबर, पराठ्याबरोबर, पुरीबरोबर किंवा फुलक्याबरोबर खाऊ शकता. मस्त अशी हेल्दी रेसिपी आहे. कुर्मा भाजी करण्यासाठी मी एक वाटी मटार घेतलेले आहेत, दोन मध्यम आकाराचे बटाटे चिरून घेतलेले आहेत, फ्लावरचे तुकडे घेतलेले आहेत आणि गाजर चिरून घेतलेला आहे. यातील गाजर, फ्लावर आणि बटाटे मी कुकरला लावून एक शिट्टी करून घेते. फ्लावर, गाजर आणि बटाट्याचे तुकडे आपण कुकरमध्ये घातलेले आहेत. ह्यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी घालून कुकरची एक शिट्टी करून घेते. कुकरचं झाकण लावून कुकरची एक शिट्टी करून कुर्मा भाजीसाठी आपण वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक चमचा खसखस घेतलेला आहे, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, ओलं खोबरं आणि लसूण घेतलेले आहेत. हे सर्व मी मिक्सरला वाटून घेते. वाटणामध्येच मी एक दोन सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व मी एकदम मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते. कुर्मा भाजी करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झाल्यावर आपण जिरे, मोहरी, बाकीचं साहित्य घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कांदा आणि कढीपत्ता, त्यानंतर खडा मसाला घालते, लवंग आणि दालचिनी. कांदा आणि कढीपत्ता एकत्रच घालते, तर कढीपत्ता तेलात घातले की उड सगळीकडे उडतंय, त्यामुळं कांदा आणि कढीपत्ता एकत्र घालते. कांद्याबरोबरच टोमॅटो पण घालते. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे सर्व. कांदा टोमॅटो भाजत आलेला आहे. त्यामध्येच मी आता एक चमचा मीठ घालते. त्यानंतर आपण खोबरं, लसूण, खसखस आणि तीळ याचं, मिरची याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालते. चांगलं मिक्स करून परतून घेऊया एक दोन मिनटं.
कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचं वाटण चांगलं परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा हळ अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा धने पावडर घालते. एक चमचा धने पावडर घातलेला आहे. एक चमचा मिरची पावडर घालते. आपण वाट वाटण करताना त्यामध्ये पण आपण मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे. आता मी रंग छान येण्यासाठी मी घातलेला आहे. सर्व मिक्स झालेलं आहे. आता ह्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे, ओला मटार मिक्स करून घेते. आपण कुकरला बटा बटाटा, गाजर आणि फ्लावरचे तुकडे कुकरला लावून एक शिट्टी करून घेतलेले आहे, ते यामध्ये घालूया. कुकरमध्ये आपण फ्लावर, बटाटा आणि गाजर हे शिजवून घेतलेले ते यामध्ये घालते आणि सर्व मिक्स करून घेऊया. आणि हे एक दहा मिनटं आपण शिजवून घेऊया सर्व. कुर्मा भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी कुर्मा भाजी मिक्स व्हेजिटेबल घालून कुर्मा भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.